महाराष्ट्राच्या राजकारणात हलकासा झोका सुद्धा खांद्यावर वज्रासारखा बसतो आणि इथं तर चक्क नेतृत्व बदललं. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar पक्षाच्या नेतृत्वातील बदल हा चर्चेचा विषय. गेल्या 7 वर्षांपासून पक्षाची धुरा सांभाळणाऱ्या शांत आणि संयमी स्वभावाच्या जयंत पाटील यांच्या जागी आता आक्रमक आणि स्पष्ट वक्ते असलेल्या शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली. हा बदल केवळ एका व्यक्तीचा नाही, तर पक्षाच्या विचारधारेत आणि कार्यपद्धतीत होणाऱ्या बदलाचा संकेत आहे. जयंत पाटील यांनी पक्षाच्या पडत्या काळात त्याला स्थिर ठेवण्याचं मोठं योगदान दिलं, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पक्षानं आक्रमक चेहरा पुढे आणलाय. शशिकांत शिंदे यांच्या पुढे काही मोठी आव्हानं आहेत, अनेक मोठे संघर्ष आहेत. पक्षाला एकसंध ठेवणं, कार्यकर्त्यांमध्ये नव्याने उत्साह भरणे आणि निवडणुकीत यश मिळवणं ही त्यांची प्रमुख उद्दिष्ट आहेत. त्यांना त्यांच्या आक्रमक नेतृत्वाला जयंत पाटील यांच्या संयम आणि अनुभवाची जोड द्यावीच लागेल. पक्षाला पुन्हा लोकांच्या मनात स्थान मिळवण्यासाठी सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवर ठाम भूमिका घेऊन रस्त्यावरची लढाई लढावी लागेल हे निश्चित आहे. जयंत पाटील यांनी 2018 पासून पक्षाची धुरा सांभाळली. त्यांच्या नेतृत्वाखाली 2019च्या विधानसभा निवडणुकीत पक्षानं 54 जागा जिंकल्या. मात्र काही गटांना त्यांचा शांत स्वभाव आणि टोकाची भूमिका न घेण्याची प्रवृत्ती खटकली. 2019मध्ये पक्षात फूट पडली तेव्हा आक्रमकपणे प्रत्युत्तर द्यावे अशी अपेक्षा होती, पण पाटील यांनी संयमानं परिस्थिती हाताळली. त्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये ते रस्त्यावर उतरण्यासाठी कमी पडल्याची तक्रार होती. आता या नव्या नेतृत्वानं ही पोकळी भरावी अशी अपेक्षा आहे. अजितदादांच्या बंडानंतरही राष्ट्रवादीतील काही नेत्यांमध्ये असंतोष आहे. अनेक सहकारी संस्था, साखर कारखाने, शिक्षण संस्था चालवणारे नेते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. सांगली आणि सोलापूरमधील काही नेत्यांनी ajit pawar गटात जाण्याचे संकेत दिले. ही चलबिचल थांबवून पक्षाला एकसंध ठेवण्याचं मोठं आव्हान शिंदे यांच्या समोर आहे. मराठी भाषा सक्तीच्या मुद्द्यावर पक्षानं घेतलेली तयात मायात भूमिका कार्यकर्त्यांना खटकली. thackeray गटानं या निर्णयाला जोरदार विरोध केला, पण राष्ट्रवादीचे नेते मात्र संभ्रमित होते. शरद pawar यांनी हिंदीच्या मुद्द्यावर केलेल्या विधानामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. लोकांसाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ असताना पक्ष मागं राहिल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये. शिंदे यांना ही नाराजी दूर करावी लागणार आहे. तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासारख्या संवेदनशील प्रकरणावर पक्षानं सामूहिक आंदोलन करण्याची संधी गमावली. आता पक्षाला आपल्या भूमिकेबद्दल स्पष्टता आणावी लागेल, जेणेकरून कार्यकर्त्यांचा विश्वास टिकून राहील. पुढील 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीच्या लोकप्रिय योजनांना आणि आर्थिक ताकदीला तोंड देणं एक मोठं आव्हान आहे.
लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांनी ग्रामीण भागात प्रभाव पाडला. मात्र महागाई, बेरोजगारी आणि शेतीच्या प्रश्नांवर आवाज उठून सरकारला घेरण्याची रणनीती पक्षाला आखावी लागेल. यासाठी शिंदे यांना त्यांच्या माथाडी कामगार नेतृत्वाचा अनुभव उपयोगी पडू शकतो. शशिकांत शिंदे एक आक्रमक नेते आणि फरडे वक्ते. माथाडी कामगारांसाठी केलेला यशस्वी संघर्ष आणि गावगाड्यांशी असलेला त्यांचा संपर्क पक्षाला फायदेशीर ठरेल, पण त्यांनाही सावध राहावं लागणार, कारण 2024 मध्ये त्यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप पुन्हा उकरून काढले जाऊ शकतात. त्यामुळे त्यांना संयम आणि सावधगिरीनं वाटचाल करावी लागेल. या बदलांमध्ये रोहित पवार यांची संघटनेत एंट्री झाली. जयंत पाटील पायउतार झाल्यावर लगेचच रोहित पवार यांना संधी मिळाली. यामुळे पक्षाला तरुण आणि प्रभावी नेतृत्व मिळेल अशी शक्यता. पण रोहित पवारांनाही खूप संयमाची गरज आहे. जयंत पाटील यांनी पक्षाला कठीण काळात स्थैर्य दिलं. कोल्हापूर सांगली भागात पक्षाचा पाया मजबूत केला. त्यांच्या जाण्यानं या भागात कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शिंदे यांना ही पोकळी भरून काढण्यासाठी विशेष असं लक्ष द्यावं लागेल. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा उभारी घ्यायची असेल तर गटबाजी बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र यायला हवं. शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष किती आक्रमक होतो आणि निवडणुकीसाठी कसा लढतो हे येणारा काळच ठरवेल. पण सध्याच्या आव्हानांवर मात करून पक्ष कसा पुढे जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. शशिकांत शिंदे हे झंझावती नेतृत्व घेऊन आले, पण पक्षात अजूनही अनिश्चितता आहे. नेते पळतील की उभे राहतील, कार्यकर्ते पेटतील की कंटाळून घरी बसतील, हे सगळं ठरेल शिंदेंची कशी रणनीती आखली, किती ठाम भूमिका घेतली आणि किती पारदर्शकता ठेवली त्या सगळ्यावरच. नेतृत्व बदललं म्हणजे ध्येय बदलू नये. विचार स्पष्ट असले तरी जनतेचा विश्वास आपोआप मिळतो. शिंदेंना आता गोंधळ न करता थेट जनता आणि कार्यकर्त्यांच्या मनात उतरण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीचे नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सगळ्या आव्हानांना योग्यरित्या सामोरे जातील का? comment बॉक्समध्ये तुमची मतं नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.